आता तर लेक्चर टाका बरं यामध्ये. लाईट लावा ना. आता चला पटापट जॉईंट व्हा. चला, हाय तुषार, दिसतोय का मी? Good morning. टाकलं का सर ऍपमध्ये?
कशाचं?
आताचं लेक्चर टाका एकदा आणि ते टेस्ट सिरीज डिलीट करून टाका वाटलंच तर.
काय नाही, काय पैसे किती मागायले? नाही, पैसे घेऊन होते. काय मग कशाचे वाचतो?
चला, कालचं गणित कोण कोण सोडवलं? Okay, thank you. कालचे गणित कोण, कालचं गणित टाका बरं, बघूया कोणाचं आलंय उत्तर. Good morning Santosh. Sir आले का?
चला पुढचं गणित आहे 2004 ला शिक्षक दिन. 2004 ला शिक्षक दिन सोमवारी होता, तर गांधी जयंती कोणत्या वारी येईल सांगा. हाय अमर, चला काढा फटाफट, कोण काढते लवकर. क्लिअर दिसतंय ना? आणि बरेचसे मित्रांनी अजूनही ऍपमध्ये रजिस्ट्रेशन केलं नाही. मित्रांनो ऍपमध्ये रजिस्ट्रेशन मोफत आहे. रजिस्ट्रेशन या ठिकाणी ईमेल ID विचारते तुम्हाला, इथं पासवर्ड विचारते, याच्या खाली तुम्हाला रजिस्टर नाव नावाचं बटन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे रजिस्ट्रेशनसाठी. प्रत्येक जणांनी ऍपमध्ये रजिस्ट्रेशन करा, रजिस्ट्रेशन मोफत आहे.
हॅलो, आपली घेऊन होते, घेऊन होते. ते प्रोजेक्ट असेल ते तिकडे कसं काय काय माहिती. ॲड्रेस तिकडचा टाकायला चेंज झाला नाही का?
बघूया कोणता वार येतो.
घ्यायचं नाही ते. वापरून
शिक्षक दिन कधी असते? शिक्षक दिन किती तारखेला राहतो?
ऐश्वर्या, 7 सप्टेंबरला असतो का? शिक्षक दिन कधी असतो? पटपट सांगा, सगळ्यांचे उत्तर आले पाहिजेत. शिक्षक दिन असतो 5 सप्टेंबर. 5 सप्टेंबरचा सोमवार होता. तर गांधी जयंती 2 ऑक्टोबर. आता सप्टेंबर महिना किती दिवसाचा असतो? ओके विकास, सप्टेंबर महिना किती दिवसाचा असतो? सप्टेंबर महिना किती दिवसाचा असतो? फास्ट सांगा. सप्टेंबर महिना किती दिवसाचा असतो? किती? पासवर्ड नाही टाकायचा या ठिकाणी, रजिस्ट्रेशन करायचं आहे, नवीन रजिस्ट्रेशन, पासवर्ड टाकायचा नाही. तुमचं जेव्हा अकाउंट असेल तेव्हाच तुमचं पासवर्ड तुम्ही सेट करणार. रजिस्टर now वर क्लिक करायचं आहे. 30 दिवसाचा असतो. 30 वजा 5 किती उरले? 25 दिवस. आणि ऑक्टोबरचे किती? 2. 25 अधिक 2 बरोबर सप्टेंबर आणि ऑक्टोबर किती झाले? 27. 27 भागीला 7, 7 1 7, 7 चौक 28 होतात. म्हणजे एक दिवस मायनस जावं लागेल. एक दिवस आपल्याला मायनस गेला तर कोणता एक रविवार. एक तर या ठिकाणी किती भाग जातो? 7 त्रिक 21, 3चा भाग जातो आणि 6 बाकी उरते. बाकी किती? 6. बाकी 6 म्हणजे 6 दिवस पुढे सोमवारपासून, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. म्हणजे कोणता वार येणार? रविवार. किंवा या ठिकाणी एक बाकी, 7 चौक 28 होतात. एक बाकी नजर केलं तर एक दिवस मागे किंवा 6 दिवस याच्यापासून 6 दिवस मागे पुढे. सगळ्यांना क्लिअर दिसत आहे? एक मिनिट बघू द्या काय प्रॉब्लेम आहे. बरोबर आहे, क्लिअर नाही दिसत.
ओके, आजच्या दिवस आपण या ठिकाणी घेऊ, उद्या आपण दुसऱ्या याच्यावर घेऊया क्वालिटी चेक करण्यासाठी. ठीक आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी थांबूया मग, कारण की क्वालिटीचा इश्यू येत आहे. सविता बरोबर आहे. हाय गोविंद, दिसतंय का तुम्हाला सगळ्यांना? क्लिअर दिसतंय का सांगा बरं. क्लिअर दिसत असेल तर आपण घेऊ, नाही तर इथे आपण थांबूया. आपण उद्या घेऊ लेक्चर 10 वाजता. दिसतंय का? कारण की आता मोबाईल चेंज करावा लागेल आणि मोबाईल चेंज केल्यावर मग दिसणार नाही, तर हे लेक्चर चाललं जाईल, दुसरं लेक्चर शेड्यूल करावं लागेल मला. एक तर मग आज दुपारी कुठेतरी घेऊ आपण. काही जण म्हणतात दिसत नाही, काही जण म्हणतात दिसते. ठीक आहे, आपण थांबूया इथं, उद्या घेऊ आपण, नाहीतर रात्रीला 8 वाजता घेऊया. चला बाय. हाय गणेश, दिसत नाही त्यामुळे आपण उद्या घेऊ. मोबाईल मी चेंज करतो. ओके, चला इथे थांबूया आपण, सॉरी.